चल.
आयुष्य दादा, त्या तिथं पतलू बसेले.
काय रे? हे खरंच रे. थांब, एक काम कर, ती पेस्ट्री आपण आणली ना त्यासाठी, ती पेस्ट्री अशी मागं ठेव बरं, लपून ठेव, अशी त्याला दाखवू नको बरं का.
हा. नाही नाही.
चल चल पुढे चल. पतलू, ए पतलू,
जाय ना दादा तू.
काय रे, काय झालं तुला?
जाय तू.
ए माऊली, पतलू काय झालं?
काय माहिती काय झालं पतलू?
माऊली नको ना तू जा, मला नको त्रास देऊ, जा.
अरे पण झालं काय ते तर सांगशील.
काय झालं तुला?
नाही मी सांगणार, जा.
का बरं?
जा मम्मीला विचार.
मम्मीला बोल ना बरं.
मम्मी, या पतलू का बरं रुसून बसलाय?
काय रे? पतलूला काय करावं काय माहिती. पतलू ना सारखा त्रास देत राहतो. सकाळी ते लॉलीपॉप खाल्लं, बुढीचा बाल खाला, तरी पण मग तो काय करतो, प- हे दे ते दे ते दे. आता म्हणतो काय पेस्ट्री आणायची, त्याच्यामुळे रुसून बसला.
पेस्ट्री? काय रे पतलू?
हा,
मम्मीला मी तेच म्हटलो ना रे दादा.
माझ्याकडे पैसे नाही पतलू, तू काय सारखा वागतो रे.
काय दे मम्मी, लहान आहे तो पतलू आता.
मम्मी
जाऊ दे मग, तूच घेऊन दे त्याला काय लागेल ते.
मम्मी
काय रे पतलू, तुला पेस्ट्री खायची का?
दादा मी आहे ना, माहिती का, मी मग अशी मम्मीने मला आहे ना लॉलीपॉप दिलं.
बोल ना.
मी अं, आम्ही पेस्ट्री आणली खायला. मग मी त्यांना बघितली त्यांची पेस्ट्री, बस मी पळत घरी आलो आणि मम्मीला म्हणलं मला पेस्ट्री पाहिजे मम्मी.
हम्म. मम्मी द्यायची ना मग पेस्ट्री मग त्याला.
पैसे द्यायला मागे पैसे तर पाहिजे
मम्मी नाही दिली मग.
मग मग तुझे मित्र म्हणतील माती काय, मग तू खाशील का?
ना रे भाऊ, पप्पा गेलेले एक तर गावाला.
अरे माऊली तसं नाही ना, पण मग मला पेस्ट्री खूप आवडते.
बरं ऐक मग एक मिनिट, हे धर पेस्ट्री खायची ना तुला, धर मग.
हा हे, मम्मी
हा, झाला आता खुश.
हे रे मम्मी पेस्ट्री दिन दिन दिन.
बघ त्याला पेस्ट्री दिली तर लगेच खुश झाला.
त्याला नुसतं खायला लागत, नुसतं खायला लागत.
लहान आहे मम्मी तो.
लहान आहे.
चल घरात अं, फोड बरं, चल बरं.
आता एक गपचूप खाऊन घे आणि
मम्मी मम्मी आपण काय करू, ही पेस्ट्री जी आणली ना आपण सर्वांनी मिळून हिची, चला माझ्या बरोबर.
हा हा त्याला दे बर का.
बघ माझा दादा किती छान आहे ना, मला पेस्ट्री आणतो ना.
चला आता घरात चला, तुम्ही घरात आपण करू.
चला आता का.
चला खरंच दादा.
हो.
ना.
मम्मी बघ मला खूप आनंद झाला मम्मी.
हा बोल. आता तू सगळ्यांना दे, दादाला दे, माऊलीला दे, मला दे थोडं थोडं. हा
हो चला बसा इथे हा.
हा बसा.
पेस्ट्री
खोल बरं.
दादानी आणली पेस्ट्री, लय मस्त आहे ना.
अशी हा खोल.
मम्मी मला या बॉक्स मधून काढून दे ना तू.
हा काढते काढते.
तू खाऊ नको ना मम्मी.
नाही मी नाही खात बाबा. आता तू रुसून बसला आता मी कसं काय खाईन सांग बरं.
हळू लागेल मम्मी हाताला.
नाही रे नाही.
बस. हो काही शपथ.
वा, तुझं एकटाच काम होईल एवढं तर आम्हाला पुरणार नाही.
मम्मी अरे वा वा वा, काय छान ही पेस्ट्री आहे ना.
थांब थांब थांब, हात काढ इकडं इकडं काढ, हे काढ.
मी काय म्हणतो?
थांब.